चला, आजच्या व्हिडिओला संध्याकाळपासून सुरुवात करते. बाबा आले. बाबाने बघा किती प्रकारचे इथं फुलं पण आणले आहे. हे शेतात लागलेले आहे आमच्या. आणि तुम्ही भाज्या बघू शकता, चवळीच्या शेंगा आणल्या आहे, त्याच्यासोबत तुरीच्या शेंगा आणल्या आहे. ह्या तुरीच्या शेंगा आहे ना खूप गावरानी अशा आहे. आणि वाटाण्याच्या शेंगासुद्धा आणल्या. वाटाण्याच्या शेंगा तर आमच्याकडे मिळतात, पण असते ना आई बाबाचं तर चांगलं आहे तरी घेऊनच जाऊ म्हणून त्यांनी आणल्या होत्या. आणि तुरीच्या शेंगा आहे ना खूप गावरानी आहे, म्हणजे याची भाजी अजून चवदार लागते. मी लवकरच दाखवेन त्याची रेसिपी तुम्हाला चॅनलवर आपल्या. आणि बघा किती प्रकारच्या शेंगा तर आणल्याच, पण त्याच्यासोबत लिंबूसुद्धा आणले. असंच ते आईचं असंच ते हे घेऊन जा, ते घेऊन जा. आणि ह्या चवळीच्या शेंगा आहे ना, ह्या पण आमच्या शेतातल्याच आहे. आणि सुकलेली चवळीसुद्धा होती. नंतर बघा बाबा माझ्यासोबत शेंगा पण निवडत आहे आणि आमच्या थोड्याशा गोष्टी पण सुरू आहे इथं. आणि छान वाटते ना, खूप दिवसानं बाबा आले होते यावेळेस आणि मस्त वाटत होतं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी
मी दीपाली तुमचं सर्वांचं स्वागत करते.
त्याला आवाज दिलेला आहे, बोलायचं काम नाही याच्यात.
आज बघा ज्या बाबांनी शेंगा आणल्या ना, या शेंगाची भाजी करणार आहे मी. छान अशा चवळीच्या शेंगा आहे. आणि आज आपल्या तुमच्या छान अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि तुमची चांगली हो. चला आता आपल्या दिनचर्याला सुरुवात करूया. नाही आहे कारण आज देवीला नैवेद्य करून घेते, त्याच्यानंतर मग पूजा. बघितलं ना, देवीकडे एकदमच कालपासून प्रसन्न वाटत आहे इथे. छान धूप वगैरे लावला, पूजा केली आणि पुरणपोळीचा आता मी नैवेद्य बनवते. तयार केला ना, त्याच्यामुळे छान असं घट्ट तयार झालेलं आहे. आणि आजचा आपला टाईमही वाचणार आहे, कारण पुरण तयार करायला थोडासा वेळ जाते आणि हाच वेळ आपला दुसऱ्या कामाला करता येईल. अशा काही गोष्टी घ्यायची आवड असतेच. बघा छान असा पोळपाट घेतलेला आहे आणि हे लाटणं लाटणं नाही आहे, एक चमचा घेतलेला आहे मी, असं घ्या वाटला. पण पोळपाट खूपच छान आहे, तुम्ही बघू शकता. असे तिकडनं पण असं रिंग आहे पूर्ण, वजनाला खूप जड आहे, असं हलणार नाही या पोळ्या वगैरे करताना बिलकुलच.
आणि स्वयंपाकाची सुरुवात आहे ना, बघा इथे मी कणिक वगैरे काढून ठेवली, वरण भात लावला आणि लगेच आणि वरण भात आणि भाजी केली की अर्धा स्वयंपाक झाल्यासारखा होते. म्हणजे कोणी आला वेळेवर तर बघा इथे छान बाबांना आणलेल्या शेंगाची भाजी केली. ह्या शेंगा आमच्या इकडे जास्त मिळत नाही आणि छान अशी कढी छान झाली होती. आणि नंतर कोशिंबीरमध्ये आहे ना मी बघा इथं टोमॅटो, कांदा, थोडंसं दही आणि हिरवी मिरचीचा, जिरं मोहरीचा तडका द्यायचा आणि चिमूटभर साखर, बस एवढंच टाकावं लागते. आणि इथं भज्यांचं पीठसुद्धा भिजून घेते. सर्व झालं ना, देवीला नैवेद्यसुद्धा दाखवून घेते. बघा इथं पुरणपोळी मी आज बनवली, पुरण रात्रीच करून ठेवलेलं होतं तयार, त्याच्यामुळे मग स्वयंपाक लवकर होते.
इथून आली आणि तुम्ही बघू शकता हे सगळे फुलांचे झाडं आणले आणि एक पानाचा वेलसुद्धा आणला बाबासाठी.
आता बघा जुन्या ब्लाऊज पीसपासून मी पिशवी शिवली. हे कसं आपण ब्लाऊज पीस वापरत नाही, हे असं आडवं म्हणजे सोडा घेतला आणि उभं 11 इंच घेतलं. पण पूर्ण माप जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर मी नंतर छान पिशव्या बनवून तुम्हाला दाखवेल. हे तर मी अशीच घरगुती पद्धतीने माझ्यासाठी बनवली, कारण मी आधीच म्हटलं मला पिशव्या बनवायला खूप आवडते आणि कोणाला द्यायलासुद्धा आवडते. मग असल्या तर मी कोणाला कोणी आलं घरी देत असते. आणि हा पिंक कलर असल्यामुळे खूप छान अशी आपली पिशवी दिसत होती. पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते समोर कशी झाली तर.
तुम्हाला जर आवडत असेल ना तर मला सांगाल, तुम्हाला बघायला आवडेल का? काही नाही, सोप्या साध्या पद्धतीने मी शिवत असते. जसं आपण घरगुती वेळ मिळाला तर आपण काहीतरी शिवण्याची आवड असली शिवतो ना, त्याच पद्धतीने मी करत असते. हे कामं वगैरे झालं, दुपारी मला माझ्या मनात आलं ना तर मी अशा पिशव्या शिवते. इथं आहे ना मला असं थोडं प्लेट प्लेट करायचं होतं, त्याच्यासाठी मी 1.5-1.5 इंच माप घेतलं, सर्व मोजून घेतलं ना तर मग बरोबर प्लेट येतील मध्ये मध्ये. आणि थोडंसं बघून तुम्हाला आयडिया आली तुम्ही असे पण शिवू शकाल. म्हणून म्हटलं आता बनवली आहे तर दाखवते. पूर्ण मापगीप कापताना माझं लक्ष नाही राहिलं, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. मधात आहे ना मी फोम टाकला आणि इकडून तिकडून आहे ना आपली अशी शॉपिंग बॅग येते ना ती पण लावलेली आहे आणि वर हा ब्लाऊज पीसचा कापड टाकला. म्हणजे असं छान हे अशी नरम झाली ना अजून छान होते पिशवी. नाही टाकलं ना तर आपण गोणीचाही वापर करू शकतो, पण थोडासा फोम होता ना कपड्यात आलेलाच होता तो, मी काही विकत नाही आणलेला. आणि तो फोम मी मध्ये टाकल्यामुळे आहे ना पिशवी आपले बघा छान अशी सॉफ्ट झालेली आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे. छोट्या मोठ्या गोष्टीला बरेच उपयोग येते. इथं हे वर लावण्यासाठी पट्टी तयार करत आहे मी. आणि बघा असं झालं आपलं, वर अशी पट्टी लावली आणि बघा वर गोणी टाकली, मधात फोम टाकला आणि खाली ब्लाऊज पीस वरच्या साईडला. आणि आता हे इथं नाडे जोडून घेते मी. आतमधल्या साईडला असे नाडे दोन तयार केलेले आहे. आपण चेनसुद्धा लावू शकतो, पण मी म्हटलं अशा सिंपलच केलेलं आहे, चेन पण नाही आता घरी. आता बऱ्याच दिवसाचं हे काम करत नाही आहे मी, आता वाटलं तर करत आहे तुमच्यासाठी.
बघा थोडा वेळ काढून अशी झाली ही पिशवी, खूप सुंदर, मला तर खूप आवडली आणि कलर पण छान आहे. बऱ्याचदा असे ब्लाऊज पीस असतात ना, त्या ब्लाऊज पीसचा आपण काही म्हणजे उपयोग शिवण वगैरे करत नाही, ब्लाऊज शिवत नाही. तिची बघा किती सुंदर पर्ससारखी आणि कलर खूप छान आहे, अजूनच छान दिसत आहे. मला तर खूप आवडलेली आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला आवडत असेल ना मग पूर्ण माप करून परत मी दाखवेल, कारण मला बनवायचे आहे अजून. आवडला असेल ना चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला तर बिलकुलच विसरू नका. छान.